तर तमाशाचा आणि कला केंद्राचा कुठलाही संबंध नाही. आमचा रोटी व्यवहार नाही, बेटी व्यवहार नाही, असा आमचा कुठलाही संबंध नाही. तमाशा हा अठरा पगड जातीचा असतो आणि कला केंद्रातल्या संगीत बाऱ्या या एक जातीच्या असतात, त्यामुळे त्यांचा आमचा कुठलाही संबंध येत नाही. त्यातून तमाशात कुठली खाजगी बैठक होत नाही. आम्ही तमासगिरांनी बंद करायचं का? आम्ही त्यांचं वाईट व्हायचं का? आम्ही कसे काय वाईट होऊ? कारण आम्हाला गावोगावी फिरावं लागतं, त्यांची माणसं विखुरलेली आहेत. बरं, त्या कला केंद्रात जाणारी माणसं मोठमोठी असतात, पैसेवाले असतात, पुढारी असतात, मोठे अधिकारी असतात, त्यांच्याशी पंगा आम्ही कसा घेणार? तेव्हा ज्यांनी ज्यांनी कमेंट टाकली तमाशा बंद करा, लावण्या बंद करा, तर असं काही करू नका. अशा कमेंट पुन्हा सोडू नका, जेणेकरून खऱ्या लोककलावंतांच्या पोटावर पाय येईल.